नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक पुरी. माझ्या चॅनलवर तुमचं अर्थातच स्वागत आहे. स्त्री पुरुष संबंधाविषयीचे मी काही लेख लिहिले होते, त्यातले 3 लेख आतापर्यंत मी या चॅनलवर पब्लिश केले आहेत. तुम्ही ते कधी व्हिडिओज बघू शकता, ऐकू शकता. त्यातला हा चौथा भाग, स्त्री खरंच स्वतंत्र आहे का, स्त्री ही पुरुषाची मालमत्ता आहे का, या प्रश्नाची चर्चा करणारा तिसरा भाग होता. त्यावर अनेकांच्या प्रतिक्रिया मिळाल्या. त्यातील काही प्रतिक्रिया अशा होत्या की पूर्वी जरी असं मानलं जात असलं तरी आता मात्र ही परिस्थिती बदलली आहे. पुरुष देखील आता बरेच माणसाळले आहेत आणि स्त्रियांना स्वतःच्या मालकीची वस्तू वगैरे समजणं त्यांनी आता बंद केलं आहे, विशेषतः नव्या पिढीतील पुरुषांनी. जर ते तसं असेल तर ते नक्कीच आनंदाची बाब आहे. पण आपण इथे काही ठराविक लोकांचा नव्हे तर बहुसंख्यांचा विचार करत आहोत. तिथे हे चित्र असंच आहे का, असं अजून तरी दिसत नाही. दुसरं म्हणजे पुरुषांनी स्त्रियांना आपली मालमत्ता समजणं याचं स्वरूपही काळाबरोबर बदलत गेलं आहे. म्हणजे मूळ समस्या तीच आहे, पण तिचा चेहरा मात्र बदलला आहे. ह्याबद्दल आपण आणखी एका प्रश्नाच्याद्वारे तपासून पाहू शकतो. तो आहे, आजची स्त्री ही खरंच स्वतंत्र झाली आहे का, की तो फक्त एक आभास आहे ज्यात त्या स्त्रियाच नव्हे तर पुरुषही समाधानात जगत आहेत. यावर या लेखात आपण थोडं बोलूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की गुलामाला तो गुलाम असल्याची जाणीव करून द्या तरच तो बंड करून उठेल. या वाक्यातील जाणीव हा शब्द फार महत्त्वाचा आहे. अनेकांना ती जाणीवच असत नाही, त्यामुळे आपलं काही चुकतं हेच त्यांना मान्य नसतं. आता सध्याच्या पिढीतील भारतीय स्त्रियांच्या बाबतीत ही कसोटी लावून काही उदाहरणं बघितली तरी हे खरंच स्वतंत्र आहे की छुपी गुलामी आहे ते लक्षात येईल. स्त्री पुरुष समानतेचा नारा आज आपण देतो व तसं आपण वागतो असे अनेकांचं म्हणणं असतं. हे समानता लग्नाच्या दृष्टीने पाहिली तरी असं दिसून येईल की यात वर्चस्व हे पुरुषांचंच आहे. बायका आपल्या नवऱ्यांना अजूनही अहोजाहो करतात. ज्या करतात त्यांचे नवरे त्यांना अहोजाहो करतात का? काही पुरोगामी नवरे आपल्या बायकांना घरी अरे तुरे करण्याची परवानगी देतात. परवानगी शब्द इथे महत्त्वाचा आहे, पण बाहेर मात्र त्यांना तसं केलेलं आवडत नाही. बायकांनी आपल्या कोणत्या मित्रांशी बोलायचं, कोणत्या मैत्रिणीला घरी आणायचं याबाबत नवऱ्याचं मत विचारात घेतलं जातं. बायकोनं गळ्यात मंगळसूत्र घालावं, हातात बांगड्या घालाव्यात, कपाळावर टिकली तरी लावावी, ते तिच्या सौभाग्याचं लक्षण आहे असं सातत्यानं ठसवलं जातं. 7 जन्म एकच नवरा मिळवण्यासाठी बायकांनीच पूजा करायची. एखाद्याने म्हटलं की मला नाही करायची पूजा, मला नको आहे तू पुढच्या जन्मी नवरा म्हणून, तर किती नवऱ्यांना ते आवडणार आहे? किती बायकांना या सर्व गोष्टीत काही वावगं वाटत नाही? लग्नाच्या बाजारात मुलींच्या दिसण्याला फार महत्त्व दिलं जात नाही असं काहींचं म्हणणं होतं.
पण ते महत्त्व आता तिच्या कमाईला आलं आहे हे विसरून चालणार नाही. त्यातही तिचा पगार आपल्यापेक्षा कमीच हवा. ती जिथे नोकरी करते तिथल्या पुरुष सहकाऱ्यांशी तिनं फार मिळून मिसळून वागू नये अशी तिच्यावर बंधनं नसतात का? या सर्व प्रश्नांच्या मागे आपल्या बायकोनं आपलंच ऐकावं ही पुरुषी मानसिकता तर असतेच, पण त्या बाईला देखील तिच्या नवऱ्याचं असं वागणं सहसा खटकत नाही, कारण तो आपला नवरा आहे, त्यानं अशा अपेक्षा बाळगण्यात काही चूक नाही, तेव्हा आपणच तडजोड करावी हे सतत तिच्यावर ठसवलं गेलेलं असतं आणि तिलाही तेच योग्य वाटायला लागतं. निदान ती विरोध तरी करत नाही, सोसत राहते. कधी तिच्या संसारासाठी, कधी मुलांसाठी, कधी आपल्या माहेरच्यांसाठी, कधी समाजासाठी. पण मग ही काय फक्त स्त्रीची जबाबदारी आहे का? संसार घर हे काय फक्त बाईचंच असतं का? पुरुषाची काही जबाबदारी नसते का? त्यामुळे पहिला मुद्दा हा की तिला आपल्या गुलामीची जाणीव आहे का, हा. दुसरं म्हणजे ती ज्याला आपलं स्वातंत्र्य समजते ते खरं स्वातंत्र्य आहे का, हा मुद्दा. <clears throat> आपल्या देशात मनुस्मृतीच्या नावाखाली करोडो लोकांना जाच सहन करावा लागला आहे. पण दुःखाची गोष्ट अशी की हा जाच नसून धर्म आहे असं इथल्या लोकांचं ठाम मत आहे. त्याचे संस्कार इतके गडद आहेत की ते जणू आपल्या रक्तातच भिनले गेले आहेत आणि त्यात कोणालाच काही चूक वाटत नाही. मनु सांगतो की स्त्रीला स्वातंत्र्य नाही. मुलगी असेल तर पिता, बहीण असेल तर भाऊ, पत्नी असेल तर पती, आई असली की मुलगा, हे सारे पुरुषच तिचं रक्षण करतील, तिच्या जगण्याचे निर्णय घेतील आणि तिनं ते पाळायचे, त्याविरुद्ध वागायचं नाही, कारण तिला स्वतःचं असं स्वतंत्र अस्तित्व नाही. ही गोष्ट आपण अगदी आजही घरोघरी पाहू शकतो की नवरा बायकोवर डाफरतो, पोरगा आईवर ओरडतो, भाऊ आपल्या बहिणीवर हक्क गाजवतो आणि पिता आपल्या पोरीच्या आयुष्याचे निर्णय घेतो. या सर्वांना त्या बाईला का वाटतं हे विचारण्याची गरज वाटत नाही. त्यांनाही दुर्दैवानं आपण आपलं काही मत द्यावं असं वाटत नाही. आता नक्कीच परिस्थिती बदलत आहे, पण पूर्णपणे बदलली आहे असं मात्र नाही. कारण कुठे ना कुठे जेव्हा कसोटीची वेळ येते तेव्हा पुरुषच नव्हे तर स्त्री देखील त्यात अपयशीच होते. पुरुषाला आपला अहंकार सोडवत नाही आणि स्त्रीला बंड करणं जमत नाही. स्त्री स्वातंत्र्याची अशी एक परीक्षा होते ती तिच्या लग्नाच्या वेळी. लग्नाच्या वेळी अनेक पुढारलेल्या मुलींना आपली जात आठवते. अनेक पुढारलेल्या आईबाप आपल्या मुलीनं किंवा मुलानं परजातीतल्या किंवा परधर्मातल्या मुलावर किंवा मुलीवर प्रेम केलं तर ते घराण्याच्या इभ्रतीनं पेटून उठतात. किती वेळा संभोग करायचा, आपल्याला मूल होऊ द्यायचं का नाही, कधी होऊ द्यायचं, मुलगा की मुलगी, यात पत्नीचा कितपत सहभाग असतो यावरून हे कळून येईल. अनेक ठिकाणी असं दिसतं की नवरा किंवा बायको हे बाहेर फार पुढारलेपणाच्या गोष्टी करतात, पण घरी मात्र त्यांचं अगदी उलट वर्तन असतं. त्यांचं पुढारलेपण, त्यांचा पुरोगामीपणा हा निवडक स्वरूपाचा असतो.
त्यांना ज्या सुधारणा अडचणीच्या वाटत नाही तिथे त्या केल्या जातात, पण अडचणीत आणणाऱ्या सुधारणा मात्र या ना त्या कारणानं टाळल्या जातात. समानतेचा हा दुतोंडी चेहरा तर समाजात अनेक ठिकाणी बघायला मिळतो. पुरुषांची व्यसनं आणि स्त्रियांची व्यसनं याकडे आपण कसे पाहतो त्यातून ही गोष्ट कळून येते. पुरुषांच्या व्यसनाला प्रतिष्ठा असते, पण स्त्रीच्या व्यसनानं मात्र कलियुगाची हाकाटी पेटवली जाते. धर्मरक्षणाची परंपरा चालवण्याची जबाबदारी बहुतेक स्त्रियांच्या माथीच मारली जाते. आपल्या स्त्रीनं आपल्या आवडीनिवडी आपल्यासारख्याच ठेवायच्या किंवा आपल्या इच्छेनंच बदलायचा हा आग्रह पुरुष धरतात. तिने एखादी विरोधी इच्छा प्रकट केली तर त्याचा त्याला अपमान वाटतो किंवा तिचं आपल्यावर प्रेम नाही असं वाटतं. व्यक्ती म्हणून तिला तिच्या स्वतःच्या अशा स्वतंत्र आवडीनिवडी असू शकतात, नावडी असू शकतात, याचा विचार किती जण करतात? आज जे लोक आपल्याला सुधारलेलं मानतात ते उद्या आपल्या मुलांच्या व मुलींच्या बाबतीत किती वेळा सुधारलेलं वर्तन करतात. नवऱ्यानं नोकरी सोडून काही वेगळं काम करायचं ठरवलं तर अनेक बायका त्याला तसं ते करू देत नाही, तेही तेव्हा जेव्हा त्या स्वतः कमवत असतात. आपला नवरा बायकोच्या जीवावर जगतो असं लोक म्हणतील, ते म्हणतातच, आणि याची त्यांना लाज वाटते. बायकोनं नोकरी करणं आणि नवऱ्यानं घर सांभाळणं हे घडत नाही, कारण ती आपली मानसिकता नाही. त्यात पुरुषाला आपला अपमान वाटतो आणि बाईला लाज वाटते. इथे दोघेही चुकतच आहेत, पण त्याची जाणीव त्यांना सहसा नसते. अशी शेकडो उदाहरणं आहेत ज्यातून दिसून येईल की अजूनही स्त्री असो पुरुष दोघेही पूर्णपणे स्वतंत्र झाले आहेत असं म्हणता येणार नाही. दुसरं असं की हे स्वातंत्र्य सातत्यपूर्ण हवं, ती अधिकच अवघड बाब असते. आपल्याला अजून बरीच मजल गाठायची आहे, पण आपण त्या दिशेनं आज विचार करतोय ही देखील आश्वासक बाब आहे आणि त्याचे चांगले परिणाम आपल्याला निश्चितच दिसते. मागील लेखात मी असं म्हटलं होतं की नवरा बायकोच्या नात्यात मैत्री असेल तर बरेच प्रश्न सुटू शकतात. इथे मी असं म्हणेन की प्रत्येकच नात्यात हा मैत्रीचा पाया असेल तर बरेच प्रश्न सुटतील. मैत्रीत आपण अधिक मोकळे होतो, अधिक स्पष्ट होतो आणि अधिक समंजसी होतो. यामुळे स्त्री पुरुषांमध्ये सर्व समस्या सुटतील असं नाही, कारण त्यामागे इतर अनेक घटके कारणीभूत असतात जे दूर करणं ही फार कठीण गोष्ट आहे. पण आपण प्रयत्नच केले नाहीत तर मात्र काहीच होणार नाही. त्या प्रयत्नांसाठी मैत्री हा एक चांगला उपाय असू शकतो हे मी निश्चित म्हणेन. धन्यवाद.